पुष्पा सिनेमासारखं वाहनाला कप्पा करून त्यात मोठा तयार करून दारूची अवैध वाहतूक करणारे वाहन स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे आणि त्यांच्या पथकानं चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत जामचा मळा इथं हे वाहन पकडलं आहे. बनावट देशी दारूच्या हजारो बाटल्या यात आढळून आल्या. दारूसह वाहन मिळून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. धुळे पोलिसांनी पकडलेल्या वाहनाची तपासणी केली असता एक रिकामी जागा दिसून आली. वाहनाच्या पृष्ठभागाच्या पत्र्याखाली मोठा पत्री बॉक्स केलेला दिसला. या बॉक्समध्येच देशी दारूच्या हजारो दारूच्या बाटल्या लपवण्यात आल्या होत्या. धुळे एलसीबी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी सापळा रचला. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत जामचा मळा इथं हॉटेल बागेत सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज समोर मालवाहतूक छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 15 DK 2027 उभं होतं. या वाहनाच्या तळाशी एक बॉक्स तयार करण्यात आला होता. त्यामध्ये दारूच्या बाटल्या भरल्या आहेत असं पोलिसांना समजलं होतं. पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन चौकशी केली असता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील वयवर्ष 55 राहणार प्लॉट नंबर 90 पद्मनाभ नगर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता नारायण माळी शिरपूर श्रीराम बाबर साक्री महेंद्र शिवाजी चौधरी हे देशी बनावट दारू बनवत असून त्यांनी सांगितल्यानुसार मी बनावट देशी दारू वाहनात भरून सांगितल्या ठिकाणी पोहोच करत असतो. त्यानंतर या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये ते रिकामे दिसून आले. मात्र या वाहनाच्या तळाशी पृष्ठभागाचा पत्रा सरकावून पाहिला असता त्यामध्ये मोठा पत्री बॉक्स आढळला. या बॉक्समध्ये दारूच्या बाटल्या आढळून आल्या. प्लास्टिक आणि काचेच्या दारूच्या बाटल्या होत्या. पोलिसांनी केलेल्या कारवाईत 74,200 रुपयांची टँगो पंच नावाची 180 लिटर 1000 बाटल्या आणि 23,240 रुपये किमतीच्या 70 रुपये किमतीच्या 332 बाटल्या, त्याचबरोबर 5,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल, 2 लाख रुपये किमतीची टाटा कंपनीची मालवाहतूक छोटा हत्ती वाहन असा एकूण 3,00,240 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकानं केली आहे.
काल दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जामचा मळा हॉटेल बागेत सकून शेजारी स्टार मोटर गॅरेज येथे एक मालवाहू छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 15 DK 2027 ही उभी आहे आणि तिच्यामध्ये तिच्या तळाशी एक कॅव्हिटी तयार करून त्यामध्ये बनावट दारूचे क्वार्टर असे भरलेले आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी खात्री केली असता सुमारे 74,200 रुपये किमतीचे प्लास्टिकच्या बॉटल आणि 23,240 रुपये किमतीच्या काचेच्या बॉटल अशा एकूण गाडीसह 3,02,440 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे. यामध्ये जो वाहन चालक होता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील, वय 55 वर्ष, राहणार पद्मनाभ नगर मोगलाई धुळे, यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी राहणार साक्री अशांसह हे बनावट देशी दारू तयार करून आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी वाहतूक करून विकली जाते. त्याप्रमाणे सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा गुन्हा चाळीसगाव रोड पोलीस ठाणे येथे तपास कामी दिलेला आहे.